नमस्कार, welcome back to Marathi beauty. आज आपण पाहणार आहोत थंडीमध्ये घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने ghargutifacial कसं करायचं, ज्यामुळे तुमची त्वचा होईल सॉफ्ट, ग्लोईंग आणि हेल्दी. थंडीमध्ये आपली जी त्वचा आहे ती खूपच जास्त कोरडी, रफ आणि डल दिसायला लागते. अशा परिस्थितीमध्ये पार्लरला जाणं सर्वांनाच परवडतं असं नाही. त्यामुळेच मी तुमच्यासाठी 100% ghargutifacial घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये मी घरातल्याच काही गोष्टी वापरून छान रेमेडीज क्रिएट करणार आहे आणि त्यापासून फेशियल कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. सो तुम्हाला देखील या थंडीच्या दिवसांमध्ये छान सॉफ्ट आणि ग्लोईंग जर त्वचा हवी असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या marathibeauty या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा, समोर जी बेल आयकॉन आहे त्याला देखील क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ घेऊन येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि अजून एक झालं तर इंस्टाग्रामची ID इथे दिलेली आहे, तिथे देखील मला फॉलो करा. तिथे देखील मी छान छान रील्स ज्या आहेत त्या पोस्ट करत असते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चालू करूयात आपण आपल्या घरगुती फेशियलला. फेशियलमध्ये स्टेप नंबर 1 आहे क्लिनिंग. क्लिनिंग केल्यामुळे काय होतं, आपल्या चेहऱ्यावरची जी काही घाण धूळ आहे ती निघून जाते आणि आपला जो चेहरा आहे, आपल्या चेहऱ्याची जी त्वचा आहे ती एकदम व्यवस्थितपणे साफ होते. तर आता क्लिनिंग कशा पद्धतीने करायची हे मी तुम्हाला समोर सांगेलच, पण त्या अगोदर क्लिनिंग करण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला रेमेडी क्रिएट करायची आहे ते आपण पाहूयात.
आपल्याला एका बाउलमध्ये 2 चम्मच कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 चम्मच गुलाबजल टाकायचं आहे. आता हे एकदम व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक छानसा कॉटन पॅड घ्या किंवा कापूस देखील तुम्ही घेऊ शकता. तो त्या मिश्रणामध्ये छान डीप करा आणि त्याच्यानंतर अगदी हलक्या हाताने 2 मिनिटं छान क्लिनिंग करून घ्या. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडंसं फास्ट दाखवत आहे, जेणेकरून व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला, पण तुम्हाला ॲक्युरेट 2 मिनिटं ही प्रोसेस करायची आहे. त्याच्यानंतर एक छानसा सॉफ्ट रुमाल घ्या, तो पाण्यामध्ये बुडवून घ्या आणि त्याच्यानंतर तुमचा जो चेहरा आहे तो छान क्लीन करून घ्या.
फेशियलमध्ये स्टेप नंबर 2 आहे स्क्रबिंग. आता स्क्रबिंग केल्यामुळे काय होतं, तर स्क्रबिंग केल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरची जी काही डेड स्किन आहे ती निघून जाते. इतकंच नाही तर आपला जो चेहरा आहे, आपल्या चेहऱ्याची जी त्वचा आहे ती अतिशय मऊ, मुलायम आणि सॉफ्ट बनते. आणि अजून एक फायदा होतो स्क्रबिंगचा, तो म्हणजे आपले जे पोर्स आहेत ते ओपन होतात आणि ते आतून एकदम छान क्लीन होतात. इतकंच नाही तर आपले जे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स आहेत ते एकदम लूज होण्यासाठी स्क्रब खूप जास्त प्रमाणात मदत करतं. आणि जे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स आहेत ते लूज झाल्यानंतर आपण इझिली त्यांना काढू शकतो. त्यामुळे भरपूर सारे फायदे जे आहेत ते स्क्रबिंग केल्यामुळे होतात. तर स्क्रब कसं करायचं हे आपण समोर पाहणार आहोत. त्या अगोदर स्क्रबची रेमेडी आपण पाहूयात.
स्क्रबसाठी आपल्याला एका बाउलमध्ये 1.5 चम्मच साखर घ्यायची आहे आणि त्यामध्ये 1 चम्मच मध टाकायचा आहे. आता हे छान मिक्स करून एक छानसं मिश्रण क्रिएट करायचं आहे. त्याच्यानंतर हे जे मिश्रण आहे स्क्रबचं ते आपल्याला संपूर्ण चेहऱ्यावरती व्यवस्थितपणे लावून छान स्क्रब करून घ्यायचं आहे. स्क्रब देखील तुम्हाला 2 ते 3 मिनिटं करायचं आहे.
तर आता स्टेप नंबर 3 आहे स्टीमिंग किंवा वाफ घेणे. त्यामुळे काय फायदा होतो तर त्याच्यामुळे आपले जे पोर्स आहेत ते ओपन अप होतात आणि आपली जी स्किन आहे ती अजूनच जास्त ग्लो करते.
इथे मी एका बाउलमध्ये छान 10 मिनिटं पाणी उकळून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर यामध्ये निलगिरी तेलाचे 1-2 थेंब देखील टाकू शकता, पण मी अनुस्त पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्याने मी माझ्या चेहऱ्यावरती 5 मिनिटं वाफ घेणार आहे. जर तुमच्याकडे वाफ घेण्यासाठी स्टीमर असेल तर खूपच छान, त्याने देखील तुम्ही वाफ घेऊ शकता. त्याच्यानंतर मी इथे एक टाचन पिन घेतलेली आहे, कारण की सगळ्यांकडेच ब्लॅक हेड्स रिमूव्हर नसतो, त्यामुळे मी टाचन पिनने तुम्हाला जे काही ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स आहेत ते कसे रिमूव्ह करायचे ते दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता वाफ घेतल्यानंतर ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स काढणं खूप इझी होऊन जातं. तर तुम्हाला अशा पद्धतीने छान टाचन पिनने थोडंसं रब करून ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स छान व्यवस्थितपणे क्लीन करून घ्यायचे आहेत.
स्टेप नंबर 4 आहे फेस मसाज. आता फेस मसाज केल्यामुळे काय होतं तर आपलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे त्वचेचं ते वाढण्यासाठी खूप जास्त प्रमाणात मदत होते आणि ब्लड सर्क्युलेशन वाढलं तर आपली जी स्किन आहे ती एकदम छान होण्यासाठी खूप जास्त प्रमाणात मदत होते. इतकंच नाही तर फेस मसाज केल्यामुळे आपली जी त्वचा आहे ती आतून खूप जास्त चमकते आणि अतिशय सॉफ्ट ग्लोईंग बनते.
त्यासाठी मी इथे थोडंसं ॲडव्हान्स म्हणून मसाज जेल घेतलेला आहे. माझ्याकडे ॲलोवेरा जेल अवेलेबल नव्हतं म्हणून मी हे जेल घेतलेलं आहे. तुम्ही ॲलोवेरा जेल घेऊ शकता आणि अजून थोडंसं ॲडव्हान्स म्हणून तुम्ही त्यामध्ये व्हिटॅमिन ई कॅप्सूल देखील टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ॲलोवेरा जेलने किंवा मसाज जेलने छान 2 मिनटं आपल्या चेहऱ्याला मसाज करून घ्यायची आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला मसाज करायची आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये.
स्टेप नंबर 5 आहे फेस पॅक. आता फेस पॅकने काय होतं, तर फेस पॅक लावल्यामुळे आपली जी त्वचा आहे ती उजळ होण्यासाठी खूप जास्त प्रमाणात मदत होते. जर तुम्हाला टॅन झाला असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की तुमची त्वचा अतिशय डल झालेली आहे किंवा कोरडी पडलेली आहे, तर तुम्ही कोणत्याही चांगल्या प्रकारचं फेस पॅक तुमच्या चेहऱ्याला जर लावलं तर त्याचा एकदम छान रिझल्ट तुम्हाला मिळतो. त्याच्यामुळे फेशियलमध्येच नाही तर रेग्युलर देखील तुम्ही फेस पॅक लावला पाहिजे. फेस पॅकमुळे आपल्या त्वचेला खूप जास्त प्रमाणात मदत मिळते.
त्यासाठी एका बाउलमध्ये 1 चमच बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये 1 चमच दही टाकलं आणि अजून एक्स्ट्रा 1 चम्मच मध आपल्याला इथे टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद आपल्याला टाकायची आहे. आता हे एकदम व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी देखील तुम्ही यूज करू शकता आणि अशा पद्धतीने पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि हा फेस पॅक आपल्या हाताच्या मदतीने आपल्याला संपूर्ण चेहऱ्याला तसेच मानेला देखील लावून घ्यायचा आहे. आता हा लावलेला फेस पॅक सुकेपर्यंत आपल्याला थोडंसं वेट करायचं आहे. 10 मिनिटानंतर हा फेस पॅक सुकल्यावर मी माझा जो चेहरा आहे तो व्यवस्थितपणे क्लीन करून वॉश करून आलेली आहे आणि परत एकदा मी छानशा सॉफ्ट ऑइलने हा चेहरा पुसून घेत आहे.
आता फेशियलमध्ये सगळ्यात लास्टची जी स्टेप आहे ती आहे मॉइश्चरायझिंग. आता मॉइश्चरायझर लावल्यामुळे आपली जी स्किन आहे ना ती एकदम छान सॉफ्ट राहते. तुम्हाला तर माहितीच आहे मॉइश्चरायझरचे भरपूर सारे फायदे आहेत, पण फेशियल केल्याच्या नंतर जर तुम्ही मॉइश्चरायझर लावलं तर त्याचे काय फायदे होतात हे मी तुम्हाला सांगते. आपण जे काही फेशियल केलं पहिल्या स्टेपपासून ते शेवटच्या स्टेपपर्यंत ते मॉइश्चरायझर लावल्यामुळे खूप जास्त टिकून राहतं आणि आपली जी स्किन आहे ती देखील छान सॉफ्ट आणि हेल्दी राहते.
तर त्यासाठी मी इथे बायोटेकचं ऑल स्किन टाईप मॉइश्चरायझर घेतलेला आहे. थंडीच्या दिवसांमध्ये एकदम बेस्ट हे मॉइश्चरायझर आहे, खूप जास्त हायड्रेटिंग आहे, तुम्ही एकदा नक्कीच यूज करून पहा. तर हे मॉइश्चरायझर मी संपूर्ण चेहऱ्याला लावून घेतलेलं आहे आणि 2 मिनटं आपल्याला हलक्या हाताने मसाज करून घ्यायची आहे, जेणेकरून ते छान सेट राहील.
फेशियल कसं करायचं हे तर मी तुम्हाला सांगितलं, पण फेशियल केल्याच्या नंतर कोणती काळजी घ्यायची हे मी तुम्हाला सांगते. कोणतंही फेशियल तुम्ही केलं त्याच्यानंतर तुम्हाला अजिबात फेसवॉश यूज करायचा नाहीये, किमान 2 दिवस तरी. कारण की काय होतं, आपण फेशियल जेव्हा करतो तेव्हा संपूर्ण ज्या स्टेप फॉलो करतो त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती छान ग्लो येतो आणि आपली जी स्किन आहे ती छान सॉफ्ट राहते. आणि फेसवॉश वापरल्यामुळे काय होतं की आपल्या फेसवॉशचं काम काय आहे, आपल्या चेहऱ्यावरती जे काय असेल ते रिमूव्ह करायचं किंवा आपला चेहरा साफ करायचं. त्याच्यामुळे फेशियल केल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती अगोदरच ग्लो आलेला असतो आणि त्यावर आपण जर फेसवॉश यूज केला तर आपल्या चेहऱ्यावरचा जो काही ग्लो आहे तो निघून जातो. त्याच्यामुळे तुम्हाला किमान 2 दिवस तरी फेसवॉश अजिबात यूज करायचा नाहीये. तुम्हाला फक्त कोमट पाण्याने चेहरा धुवायचा आहे. जर तुम्हाला थोडं पण म्हणजे थोडा देखील ग्लो जाऊ नये असं वाटत असेल किंवा तुम्हाला रिस्क घ्यायची नाहीये तर तुम्ही थंड पाणी देखील यूज करू शकता. तर ही एक टीप होती, ही कायम लक्षात ठेवा. तुम्ही कुठेही कोणतंही फेशियल केलं तर ही टीप लागू होते. तर हा होता आजचा व्हिडिओ आणि मी तुम्हाला ghargutifacial कसं करायचं हे सांगितलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता संक्रांती जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे मेकअप करण्या अगोदर किंवा त्या संक्रांतीच्या एक दिवस अगोदर हे फेशियल एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आठवड्यातून किंवा 2 आठवड्यातून एकदा तरी तुम्ही हे फेशियल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अर्थातच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि समोर जी बेल आयकॉन आहे त्याला देखील क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ घेऊन येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. सो भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.